नमस्कार, Seetas recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मिक्स पिठाचे वडे करणार आहे, त्यालाच कोंबडी वडे बोलतात. इथे साहित्य बघा आपण काय काय घेतलंय ते. इथे गव्हाचं पीठ आपण दोनशे ग्रॅम घेतलंय, तांदळाचं पीठ दोनशे ग्रॅम घेतलंय आणि ज्वारीचं पीठ आपण दोनशे ग्रॅम घेतलंय. आता त्याचे आपण मसाले टाकणार आहे. आपण इथे मीठ घेतलं आपण चवीनुसार, अर्धा चमचा हळद घेतले, इथे पाऊण चमचा मेथी घेतले. आपण चवीनुसार किती कमी जास्त करू शकतो आपण. इथे एक तुकडा दालचिनीचा घेतलाय आणि तीन इथे आपण चक्री फूल घेतलंय, दोन चमचे आपण इथे धने घेतलेत आणि अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतले. आता आपण हे मीठ आणि हळद बाजूला करणार आहे आणि हे जे मसाले आहेत ते आपण गरम करून मिक्सरला लावून घेणार आहे. बघा आपण ते मसाले थोडेसे गरम करून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण त्याचं पीठ तयार करणार आहे. ज्वारीचं पीठ आपण घेतलेलं आहे, हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा जो खडा मसाला होता तो आपण मिक्स करायचा त्याच्यामध्ये. इथे आपण हळद घेतलेली ती पण टाकायची आहे, मीठ घेतलेलं आहे ते आपण चवीनुसार टाकायचं आहे. आता हे मिक्स करून आपण भिजवून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा आपण घट्ट भिजवून घेतलेलं आहे पीठ. आता हे आपण दहा मिनिटं मुरत ठेवायचं आहे. इथे बघा आपण पीठ दहा मिनिटं मुरत ठेवलेलं. आता आपण तेलाचा हात लावून गोळे करून घ्यायचे आहेत. त्या साईडचे गोळे करून घ्यायचे आहेत.
आता इथे आपण पेपर घेतला आहे, प्लास्टिक पेपर, त्याला आपण तेल लावून वडे थापून घ्यायचे आहेत. ह्या तीन बोटाच्या सहाय्यानेच वडे आपण थापायचे आहेत. इथे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. इथे बघा आपण वडे थापून घेतलेले आहेत. तेल तापलेलं आहे. तेल तापले की नाही ते पहिले बघूया आपण. छोटासा वडा आपण केलेला आहे, तो पटकन तेलामध्ये वरती आलेला आहे, त्यामुळे तेल तापलेलं आहे. हे बघा, आता आपण वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. बघा मस्त फुगलेलं आहे टमटमीत. आता असेच आपण वडे तळून घेणार आहे. बघा इथे आपण चिकन घेतलेलं आहे, सुकं चिकन, आणि आपण इथे मिक्स डाळ पिठाचे वडे केलेले आहेत. मस्तपैकी टमटमीत फुगलेले आहेत वडे. नक्की करून बघा आणि Seetas recipe चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.